विदर्भातल्या शेतकऱ्यांना भोगावं लागणार आहे. म्हणजे उत्तर मध्य प्रदेशमध्ये देखील जबलपूर त्या भागात गारपीट होणार आहे. म्हणून त्याच्यामुळं काय होणार आहे, आपल्या नागपूर, वर्धा, भंडारा, अचलपूर, अकोट अकोट, वरुड, अमरावती, तसेच चंद्रपूर, यवतमाळ, पुसद, हिंगोली तो पाऊस परभणीपर्यंत थोडा येऊ शकतो. वाशिम वाशिम बुलढाणा जिल्ह्यापर्यंत येऊ शकतो. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी फक्त हा खास करून अंदाज पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी देत आहे, कारण की पूर्व विदर्भामध्ये पंचवीस तारखेच्या नंतर सव्वीस सत्तावीस तारखेला एक अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. आणि उर्वरित उर्वरित राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये म्हणजे एकोणीस फेब्रुवारीपासून तर चोवीस तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. पंचवीसच्या नंतर उत्तर महाराष्ट्र देखील ढगाळ वातावरण राहणार आहे, त्या भागात काही एवढा पाऊस नाही. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचं वातावरण नाही. त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील पावसाचं वातावरण नाही. फक्त सव्वीस तारखे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसला मात्र मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि हिंगोलीच्या लगत परभणी भागाकडे थोडं अंशतः पावसाची शक्यता आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. एकंदरीत सांगायचं झालं तर नेमका थोडाफार पाऊस कुठे येऊ शकतो तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये थोडाफार येण्याची शक्यता, त्याच्यानंतर अकोट तालुक्यात आहे, तसंच अमरावती, अचलपूर, चांदूर बाजार, चांदूर बाजार, यवतमाळ, पुसद, वास हिंगोली, वाशिम, नांदेड एक भागात राहू शकतो पाऊस, त्याच्यानं आदिलाबाद. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त खास करून हा अंदाज फक्त पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी आहे. पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी पंचवीस तारखेच्या तुम्ही तुमचं गहू, हरभरा, तूर काढून वाटल्यास झाकून ठेवण्याची तयारी ठेवा, कारण की पंचवीस तारखे सव्वीस तारखेपासून राज्यात पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. हा फक्त पूर्वकल्पना म्हणून अंदाज देत आहे. परत आणखी दोन तीन दिवसांना परत सविस्तर अंदाज दिला जाईल. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.